नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे भारताला 21व्या शतकात घेऊन जाणारे गावसकर. मित्रहो, भारताचे महान फलंदाज सुनील गावसकर यांनी आज वयाची 75 वर्ष पूर्ण केलेली आहेत. मी त्यानिमित्तानं एक किस्सा सांगतो आणि गावस्करचं मोठेपण कशात आहे ते तुमच्या लक्षात येईल. मला वाटतं मुंबईत किंवा कुठेतरी पण एक कसोटी सामना चालू होता. गावस्करनी 30 शतकं पूर्ण केली होती. ब्रॅडमनचा 29 शतकांचा विक्रम त्यांनी मोडला होता आणि 31वं शतक गावसकर मारेल किंवा काय अशी परिस्थिती होती आणि दिवसाचा खेळ थांबला होता. गावसकर काहीतरी 80-90च्या घरात होता. दुसऱ्या दिवशी तो शतक काढणार याविषयी अनेकांना निश्चिती होती. त्या एका रात्रीमध्ये टाटानं सगळ्या मुंबईत प्रमुख ठिकाणी असे फलक लावले रस्त्यावर, कारण त्यावेळेला राजीव गांधी मला वाटतं पंतप्रधान होते आणि ते नेहमी आपल्या भाषणामध्ये we are entering into 21st century हे लक्षात घ्या आणि आपले विचार आपल्याला बदलायचेत, आपल्याला आधुनिक व्हायचं आहे अशा पद्धतीची भाषणं करत असत. 21व्या शतकात आपल्याला जायचं आहे. टाटानं एका रात्रीत मुंबईत फलक लावले आणि त्याच्यावर असं लिहिलं, we are entering into 31st century. आणि गावस्करनी त्या दिवशी we have entered 31st century हे करून दाखवलं, शतक पूर्ण केलं. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की शतक गाठणं म्हणजे एक शिखर गाठणं, एव्हरेस्ट गाठणं, हिमालयातलं कोणतं तरी एक शिखर गाठणं क्रिकेटच्या परिभाषेमध्ये. तर शिखर गाठण्याची सवय गावस्करनी आपल्या राष्ट्रीय जीवनाला पहिल्यांदा लावली. गावस्करनी 31वं शतक ब्रॅडमनचा रेकॉर्ड मोडला आणि त्या खेळामध्ये आधुनिकता आणली. क्रिकेटच्या खेळात भारताच्या वतीनं आधुनिकता आणि परिपूर्णता आणली. हे गावस्करचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. 1971 ते 1987 अशी 16 वर्ष तो खेळला. त्या आधी आपण खेळत होतो, पारतंत्र्यातसुद्धा आपण खेळत होतो. एकट्या मुंबईमध्ये त्यावेळेला 2 आणि आता 3 क्रीडांगणं क्रिकेटची आहेत. म्हणजे आपल्याला क्रिकेटचं वेड तेव्हापासून आहे.
विजय मर्चंट, विजय हजारे, सुभाष गुप्ते, विनू मनकड असे कितीतरी मोठे खेळाडू आपल्याकडे होऊन गेले. विनू मनकडच्या नावावर तर न्यूझीलंड विरुद्ध खेळताना 413ला आपली पहिली विकेट गेले, पंकज रॉय त्याच्याबरोबर होता, तो विक्रम आहे. पण हे अपवाद होते. गावस्करनी 1971मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध पदार्पण केलं आणि पहिल्या पदार्पणातच पहिल्या चार कसोटी सामने तो खेळला आणि 774 धावा त्यांनी काढल्या. सर्वोच्च धावसंख्या ती होती, ज्याला जगातले सगळ्यात द्रुतगती, धोकादायक, भीतीदायक असे गोलंदाज वेस्ट इंडिजकडे होते. त्याच्या आधी आपला विक्रम काय आहे? इंग्लंड विरुद्ध खेळताना आपल्या 0ला 4 विकेट गेलेले आहेत, 0-4 गडी बाद. गावस्कर हा पहिला असा आला की ज्यांनी द्रुतगती गोलंदाजी न घाबरता आणि हेल्मेट घालत नसे तो त्यावेळेला, आणि तो West Indies Robert, Malcolm Marshall, Holding कितीतरी असे गोलंदाज होते वेस्ट इंडिज, थरारक असे, भीतीदायक. गावस्कर खेळला त्यांच्याबरोबर. तपश्चर्या आहे गावस्करच्या खेळात, गावस्करच्या खेळात निष्ठा आहे, गावस्करच्या खेळात निर्धार आहे. सगळ्यात मोठं गावस्करचं वैशिष्ट्य काय आहे? तो विकेट फेकत नाही. विकेट फेकत नाही म्हणजे परिस्थितीला शरण जात नाही, तो टिकून राहतो विकेटवर. आणि हे भारताचं, भारतीयांचं वैशिष्ट्य नव्हतं. भारतीयांना रणांगणावर पराक्रम गाजवण्याऐवजी रणांगणावर हुतात्मा होण्याची जास्त आवड आहे. ते विकेट फेकतात, एखाद दुसरा चमत्कार दाखवतात आणि विकेट गावस्करनी कधीही विकेट फेकलेली नाही. तो फैसलाबादला पाकिस्तान विरुद्ध आपला सामना चालू होता. गावस्कर आघाडीला खेळायला आला आणि शेवटपर्यंत नाबाद राहिला. 127 नाबाद, त्यांनी विकेट फेकली नाही. कसं आपल्याला खेळायचं आहे याचं त्यांनी आदर्श घालून दिला. गावस्कर हा गिरगावात चिखलवाडीमध्ये राहत होता आणि गल्लीत खेळताना वरती बॉल मारता येत नाही, सिक्स आणि मारता येत नाही, कारण काचा फुटतात खिडक्यांच्या आणि मग बोंबाबोंब होते आणि क्रिकेटवर बंधनं येऊ शकतात खेळण्यावर. म्हणून भूमीला सरपटत असे चेंडू मारायची आणि गावस्करला सवय लावली. प्रत्येक गोष्ट त्यांनी अतिशय गांभीर्यानं घेतलेली आहे. ब्रॅडमन हा सगळ्यात मोठा क्रिकेटर होता त्या काळात. ब्रॅडमननी 29 शतकांचा विक्रम केला. तो कोणालाही मोडता येत नव्हता. तो पहिल्यांदा गावस्करनी मोडला आहे. त्या मोठे विक्रम, मोठे पराक्रम करणं ही सवय, विजयाची सवय असते तशी पुढे पुढे जाणं, लोकांचे विक्रम मागे टाकणं ही राष्ट्रीय जीवनाला एक सवय लागते. त्याला विजिगीषु वृत्ती म्हणतात. ती विजिगीषु वृत्ती गावस्करनी आणली क्रिकेटमध्ये भारताच्या. 10,000 धावा कसोटी क्रिकेटमध्ये करणारा पहिला क्रिकेटपटू गावस्कर आहे. त्यांनी पहिल्यांदा त्या धावा केल्या. कपिल देव एकदा असं म्हणाला गावस्करविषयी की गावस्करला बाद करण्यामध्ये सगळ्या गोलंदाजांना अतिशय महत्त्व वाटत होतं, कारण एकदा गावस्कर आऊट झाला की बाकीचा संघ आपण चिल्लर खुर्दा जसा उडवतो तसं उडवू शकू असं बाकी सगळ्या बाकीच्या प्रतिस्पर्धी संघांना वाटत असे. गावस्कर जेव्हा निवृत्त झाला क्रिकेटमधून त्यावेळेला त्याची बायको पत्नी मार्शनील ती असं म्हणाली की माझ्या नवऱ्यानं क्रिकेटसाठी काय भोगलंय, काय सहन केलंय, केवढी तपश्चर्या केले याची तुम्हाला कोणालाही कल्पना येणार नाही. आपल्या मागून कोणीही नाही, आपल्यावर सगळ्या भारताचा भार आहे आणि आपल्याला शेवटपर्यंत टिकून राहायचं आहे. अशा निर्धारानं खाली मान घालून तो खेळत असे. चेंडूला न्याय देत तो खेळत असे असं मार्शनीलनी म्हटलेलं आहे. गावस्कर म्हणजे तोपर्यंत अनेक मोठे क्रिकेटर होऊन गेले, पण महाभारतातली व्यक्तिमत्व जशी तुमच्या डोळ्यासमोर अभिजात व्यक्तिमत्व, गावस्कर हा क्रिकेटमधला पहिला अभिजात असा नायक आहे. महाभारतातल्या व्यक्तिमत्वासारखा तो शोभणार आहे. गावस्करनी 10,000 धावा पूर्ण केल्या तेव्हा लोकसत्तेमध्ये मी त्याच्याविषयी लेख लिहिला होता. त्यावेळेला गावस्करवर जेवढे म्हणून लेख वेगवेगळ्या नियतकालिकात छापून आले त्यात माझा लेख सगळ्यात चांगला आहे असं गावस्करच्या आईचं मत पडलं. आणि हे मला कसं कळलं? गावस्करचा मामा माधव मंत्री विकेटकीपर होते आपले यष्टीरक्षक आणि कसोटी क्रिकेट खेळलेले आहेत. त्यांनी आमचे स्पोर्ट्स एडिटर मिड डेमधले शरद कोटणीस यांना सांगितलं की अरविंदचा लेख गावस्करच्या आईला सगळ्यात जास्त आवडलेला आहे.
ताडदेवला एव्हरेस्ट नावाची बिल्डिंग आहे, त्यात आमचं मिड डेचं ऑफिस होतं आणि गावस्करचं प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुप PMGचं ऑफिस पण तिथेच होतं. त्यामुळे गावस्करची अनेक वेळा गाठ पडत असे आणि गावस्कर अनेक वेळा भेटत असे. गावस्करनी शिस्त ही अनेक प्रकारांमध्ये आणलेली आहे. म्हणजे क्रिकेटवर लिहिणारे जे लोक आहेत त्यांना मानधन, गावस्करनी नियम काढले की शब्दाला 1 रुपया कमीत कमी. गावस्करनी पुष्कळ गोष्टी नवीन पायंडे पाडलेले आहेत. एकदा शंकरराव चव्हाणांना भेटायला गावस्कर मंत्रालयात गेला होता आणि बरोबर अजित वाडेकर होता आणि त्याला सुरक्षिततेचे नियम काहीतरी बदलले होते. येणाऱ्या प्रत्येकाचे खिसे वगैरे तपासत असत, कपडे वगैरे तपासत असत. अजित वाडेकरला राग आला, तो म्हणाला, अहो हा गावस्कर आहे, याचे काय खिसे तपास. गावस्कर म्हणाला, नाही नाही, नियम म्हणजे नियम, त्याला प्रत्येक तो त्याचा काम करतोय, तू त्याला माझे खिसे तपासू दे, काही बिघडत नाही, मला त्यात अपमान वाटत नाही. गावस्कर शिस्तप्रिय आहे. अहो तो क्रिकेट खेळताना जेव्हा गाडी चालवत असे तेव्हा समोरून येणारा प्रकाश झोत त्याकडे गावस्कर बघत नसे, कारण आपले डोळे खराब होतील. आपल्याला क्रिकेट खेळायचं असेल तर दृष्टी स्वच्छ पाहिजे, असं गावस्करचं असं निर्धारयुक्त मत होतं. जयपूरला क्रिकेटची मॅच चालली होती, त्याला वसंतदादा पाटील राज्यपाल होते. त्यांनी भारतीय चमूला ब्रेकफास्टसाठी, सकाळच्या न्याहारीसाठी राजभवनावर बोलावलं आणि गावस्करला जवळ बसवून घेतलं. आणि मग क्रिकेट म्हणजे काय, चेंडू म्हणजे काय, टाकता तुम्ही रन्स कशा, सगळं क्रिकेट त्यांनी गावस्करकडून समजावून घेतलं. गावस्कर विषयी आता शेवटचा एक गमतीदार फक्त किस्सा सांगतो. गावस्करनी असं म्हटलंय आपल्या आत्मचरित्रामध्ये की माझ्या मामानी जर मी जन्माला आलो तेव्हा बघितलं नसतं ना लगेच, तर मी आज तुम्हाला वर्सोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावर मासे पकडताना दिसलो असतो. म्हणजे काय, तर गावस्करची आई गावस्करच्या वेळेला ज्या रुग्णालयामध्ये प्रसूतीगृहामध्ये प्रसूत झाली, बाळंत झाली, तर शेजारच्या कॉटवर, खाटेवर एक कोळीण ती पण प्रसूत झाली होती. आणि मग त्या परिचारिकेनं मुलांना आतमध्ये औषध देण्यासाठी किंवा अंघोळ वगैरे घालण्यासाठी घेऊन जातात, त्यावेळेला मुलांची अदलाबदल झाली. गावस्कर जन्माला आला तेव्हा माधव मंत्री सकाळी रुग्णालयात आले होते आणि त्यांनी आपला भाचा असं त्याला जवळ घेऊन खेळवलं होतं. ते संध्याकाळी पुन्हा आले आणि त्यांनी पुन्हा आपल्या बहिणीच्या कुशीत झोपलेल्या मुलाला असं खेळवायला घेतलं आणि म्हणाले, हा आपला मुलगा नाही आहे, काहीतरी घोटाळा झाला आहे. आणि मग चौकशी झाली तेव्हा त्या कोळीणीच्या कुशीत झोपलेला मुलगा न परिचारिकेनं गावस्करच्या आईच्या कुशीत ठेवला होता आणि गावस्करला कोळीणीच्या कुशीत झोपवलं होतं. तर त्या मामामुळे, माधव मंत्रीमुळे गावस्कर पुन्हा आपल्या खऱ्या आईच्या कुशीत येऊन गावस्करने हा किस्सा सांगितला आहे. असा हा गावस्कर, त्यांनी ज्यांनी भारताला महान स्वप्न बघण्याची सवय लावली, शिखरं गाठण्याची सवय लावली आणि शतकांची सवय लावली. आधुनिकता आणि परिपूर्णता यांचा परिचय गावस्करनं भारतात करून दिला. मी काही माझ्या आयुष्यात फार मिळवलं आहे असं नाही, पण मी सावरकरांना जवळून बघितलं आहे, मी लता मंगेशकरची मुलाखत घेतली आहे, पावा काणेंची मुलाखत घेतली आहे आणि अनेक अशा मोठमोठ्या लोकांना मी भेटलो आहे. त्यात गावस्करला मी भेटलो आहे, गावस्करची मी कामं केले आहेत, गावस्करशी बोललो आहे, हे मला समाधान खूप आनंद देणारं असं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.